Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लोकसभेची निवडणूक ही देशाला घडवणारी क्रीडा व युवक कल्याण, बंदरे मंत्री संजय बनसोडे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशासाठी जीवन अर्पण केले. उदगीर पंतप्रधानपद नरेंद्र मोदी हे तेजस्वी पुरुष आहेत. मागील अनेक वर्षांच्या तपश्चर्याचे फळ आता आपल्या देशाला मिळत असून मागील दहा वर्षात आपल्या देशाचा विकास अतिशय वेगाने झाला. आपल्या भारत देशाचे नाव जगामध्ये प्रसिद्ध करणारे ते महान पंतप्रधान आहेत. ही लोकसभेची निवडणूक विकसित भारत करण्याची निवडणूक असून मोदी सारखे कणखर नेतृत्वाचे हात बळकट करण्यासाठी लातूर लोकसभेचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांना अधिक मताधिक्य देऊन विजयी करण्याचा संकल्प आपण सर्वांनी करावे. आपल्या देशातील जनतेला आपले कुटुंब समजून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशासाठी जीवन अर्पण केले आहे. त्यामुळे आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागे आपली मताची शक्ती उभी करावी, असे मत क्रीडा व युवक कल्याण, बंदरे मंत्री संजय बनसोडे यांनी व्यक्त केले. ते लातूर लोकसभेचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारार्थ निडेबन व नळगीर, तोंडार जिल्हा परिषद सर्कलमधील कार्यकर्त्यांच्या बूथ मेळाव्याप्रसंगी चांदेगाव पाटी व डोंगरशेळकी येथे बोलत होते. याप्रसंगी माजी आमदार गोविंदराव केंद्रे, माजी आमदार सुधाकर भालेराव, माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल केंद्रे, माजी सभापती सिद्धेश्वर पाटील, रामराव बिरादार, रामचंद्र तिरुके, बापूराव राठोड, ज्योती राठोड, पाटील कौळखेडकर, शिवानंद हैप्तपुरे, बालाजी भोसले, वसंत पाटील, विजय पाटील, प्राध्यापक श्याम डावळे, बसवराज रोडगे, शिवशंकर धुप्पे, शहाजी पाटील, गणेश गायकवाड, उदयसिंह ठाकूर, उत्तरा कलबुर्गे, नरेश सोनवणे, मनोहर भंडे, उदयसिंह मुंडकर, बालाजी देमगुंडे आदी उपस्थित होते. पुढे बोलताना क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांनी आपले बूथ प्रमुख हीच आपली ताकद असून जो बूथ जिंकेल तोच पक्ष विजयी होईल. ही निवडणूक जनतेनी हातात घेतली आहे आणि जनतेनीच अबकी बार चारशो पार चा नारा दिला आहे. लोकसभेच्या मतदानाला आता आठ दिवस शिल्लक आहेत, त्यामुळे आपण सर्वांनी घराघरात जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदींचे काम सांगा. केंद्र शासनाच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याचे काम राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे करत आहेत. या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या मतदारसंघाचा आपण झपाट्याने विकास केला असल्याचेही नामदार बनसोडे यांनी सांगितले. यावेळी निडेबन व नळगीर, तोंडार सर्कलमधील विविध गावातील बूथप्रमुख व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.